आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा Tarksangat News. अतिक्रमण करून जागा भाड्याने दिल्याप्रकरणी तरुण जांगडे यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना शहरातील नूतन वसाहत भागातील सत्कार कॉम्प्लेक्सच्या शेजारी अतिक्रमण करून जागा भाड्याने दिल्याप्रकरणी आरोपी नंदकिशोर कन्हैयालाल जांगडेसह डॉक्टर आशिष उत्तमराव राठोड आणि डॉक्टर प्रितेश जयप्रकाश भक्कड या तिघांविरुद्ध कदीम जालना पोलीस ठाण्यात तरुण नरेंद्र जांगडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळाली माहिती अशी की येथील नूतन वसाहत भागात नंदकिशोर जांगडे आणि नरेंद्र जांगडे यांची सामायिक जागा आहे. परंतु या जागेचे वाटणे झाल्यानंतर सदर जागा ही नरेंद्रकुमार जांगडे यांच्या हिश्श्याला आली. परंतु याच जागेसंबंधी हे नंदकिशोर जांगडे यांनी खोटी कागदपत्रे बनवून ती जागा स्वतःची असल्याचे भासून वरील डॉक्टरांना किरायाने दिली. आज रोजी सदर जागेवरील काही अंशी पक्के बांधकाम करण्यात आले आहे. ही गंभीर बाब वरील डॉक्टरांनाही माहीत होती, तरीही त्यांनी सदर जागा ही भाड्याने घेतली. या प्रकरणी तरुण जांगडे यांनी प्रारंभी पोलिसाकडे धाव घेतली, परंतु त्यांना पोलिसाकडून प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून त्यांनी न्यायालयाकडे जाऊन दाद मागितली असता त्या न्यायालयाने त्यांची बाजू लक्षात घेऊन वरील तिघांविरुद्ध बांधवी कलम 379, 380, 434, 425, 447, 452, 453, 454, 461, 462, 468सह 34 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणातील पुढील तपास सह पोलीस निरीक्षक इघाटे हे करीत आहेत.